तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा मे महिन्यातील 11वा हप्ता हा आता लवकरच मिळणार आहे, कारण या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत GR आलेला आहे. तर या GRमधील याविषयीची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय देखील तुम्ही इथे पाहू शकता. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण आणि या GRचा दिनांक 23 मे 2025 अशा प्रकारे आहे. त्यानंतर या GRची प्रस्तावना तुम्ही येथे पाहू शकता, ही आहे प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की या योजनेअंतर्गत कोणत्या लाभार्थ्याला कोणत्या महिन्यातील हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे, म्हणजे जो निधी आहे तो कोणत्या महिन्यातील हप्त्याचा वितरित करण्यात येणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत म्हणजे पात्र महिला आहेत त्यांना माहे 2025 म्हणजेच माहे मे 2025 तर मे महिन्यातील 11वा हा हप्ता हा महिलांना देण्यात येणार आहे. तर याविषयी शासन निर्णय कशा प्रकारचा आहे तो आता आपण येथे पाहूयात. तर हा आहे शासन निर्णय. तर आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी क्रमांक येथे देण्यात आलेला आहे. मधील मुख्य लेखा शीर्ष देखील येथे देण्यात आलेला आहे. सामाजिक सुरक्षा व कल्याण मुख्य लेखा शीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता येथे बाब देण्यात आलेली आहे. सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत रुपये 33 कोटी 570 लक्ष इतका निधी वितरित करण्यास प्रशासकीय विभागाप्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभागास अर्थसंकल्पीय निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो आत्ताच आपण यामधून पाहिलेला आहे. तर ज्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना आता त्यांचा 11वा हप्ता मे महिन्यातील हा लवकरच मिळणार आहे, कारण निधी हा उपलब्ध झालेला आहे. तर निधी उपलब्ध झाल्याच्या नंतर वाटप करण्यास वेळ जो आहे तो लागतो. तर हप्ता हा 2-3 टप्प्यामध्ये महिलांना मिळतो. तर हा हप्ता जो आहे आता लवकरात लवकर याचा निधी जो आहे तो देखील मिळणारच आहे.